नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. सोळा तीन वीसशे पंचवीस रोजी सासवड येथे नालसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रम हा सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय मुंबई आणि जिल्हा न्यायाधीश पुणे यांच्या संकल्पनेतून हा सोहळा ठेवण्यात आलेला आहे. याचं उद्दिष्ट म्हणजे समाजातील दुर्बल घटक आहेत त्यांच्याकरता ज्या सरकारने योजना तयार केलेल्या आहेत त्याचा बऱ्याचशा गोष्टी लोकांना माहिती नसतात. त्याची माहिती होण्याकरता आणि त्याचा लाभ घेण्याकरता म्हणून एक हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वास्तविक आपलं भाग्य पुरंदर तालुक्याचं असं आहे की ही योजना सुरू झाल्यापासून पहिला जो नालसाचा कार्यक्रम आहे हा महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात सासवड या ठिकाणी आपल्याला त्याचा आपल्याला त्याचा लाभ होत आहे, याचा अत्यंत आनंद होत आहे. तरी ह्या कार्यक्रमाकरता सोळा मार्च वीसशे पंचवीस रोजी वा सासवडला वाघिरे कॉलेजला सकाळी साडेनऊ वाजता त्या ठिकाणी जरूर उपस्थित राहावं. किंबहुना बऱ्याच लोकांना ज्यांना माहिती आहे या लो या या ज्या शासनाच्या योजना आहेत, ज्यांनी अर्ज केलेले आहेत परंतु त्याचा लाभ मिळाला नाही किंवा ज्यांना अजून कुणी अर्जही केले नाहीत त्यांनाही ती सुविधा त्या ठिकाणी त्यांना मिळू शकणार आहे. तरी त्या कार्यक्रमाला जरूर हजर राहावं अशी विनंती करतो.